माशाची भाजी कुत्र्यानं खाल्ली म्हणून मुलाने केला आईचा खून आरोपीला अवघ्या चार तासात केलं जे धरणगाव येथील लिटल ब्लॉसम इंग्लिश मिडियम स्कूल या सीबीएसई पॅटर्न असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत प्ले ग्रुप नर्सरी ज्युनियर के जी सिनियर के जी तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ॲडमिशन सध्या सुरू आहे आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे क्लब स्केटिंग कराटे फ्रेंच लँग्वेज फोनिक्स रोप मलखाम डान्स ड्रामा अशा विविध कला गुणांना वाव दिला जातो तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल धरणगाव जिल्हा जळगाव तालुक्यातील ताजपुरी शहरात रविवारी रात्री एक धक्कादायक घटना घडली माशाची भाजी कुत्र्यानं खाल्ल्याच्या कारणावरून झालेल्या किरकोळ वादातून मुलांनी स्वतःच्या आईचा लाकडी दांडकेने मारहाण करून खून केला थाळनेर पोलिसांनी अवघ्या चार तासात आरोपीला अटक केली मयत टापीबाई रेबला पावरा वय सदुसष्ट राहणार खैरकुटी मुकामपोस्ट ताजपुरी या आपल्या मुलासोबत देवीसिंग भिलेसिंग चौधरी यांच्या शेतातील गोठ्यात वास्तव्यास होत्या चोवीस मे रोजी रात्री आठ वाजताच्या सुमारास त्यांनी जेवणासाठी माश्याची भाजी बनवलेली होती ती भाजी कुत्र्यानं खाल्ल्यानं मुलगा आवलेस रेबला पावरा वय पंचवीस संतपला व आईशी वाद लाकडी दांडक्याने जबर मारहाण केली यात टापीबाई यांचा जागीच मृत्यू झाला हा संपूर्ण प्रकार मयत महिलेचा नातू निखिल वय अकरा याने पाहिला त्याने पोलिसांना माहिती दिल्यानंतर थाळनेर पोलीस त्वरित घटनास्थळी दाखल झाले आरोपी अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला होता पोलिसांनी चार पथकं तयार करून विविध भागात शोध मोहीम सुरू केली अखेर आवलेस पावरा हा आडे उदवंत सोनार यांच्या केळीच्या शेतात लपलेला आढळला पोलिसांनी चारही बाजूनी सापळा रचून त्याला ताब्यात घेतलं त्याने गुन्ह्याची कबुली दिली मयत टापीबाई यांच्या जावयाच्या तक्रारीवरून थाळनेर पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन अन्वयी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास थाळनेर पोलीस स्वतः करतात सदर कारवाई पोलीस अमलदार श्रीकांत धिवरे पोलीस अधीक्षक किशोर काळे अप्पर पोलीस अधीक्षक सुनील गोसाई उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलिस निरीक्षक शत्रुघ्न पाटील कोसई समाधान भाटेवाल पोलीस हेड कॉन्स्टेबल संजय भूषण रामोळे पोलीस कॉन्स्टेबल उमाकांत वाघ किरण सोनोने योगेश पारदी रामकृष्ण बोरसे रणजित देशमुख मुकेश पवार आकाश साळुंके होमगार्ड मनोज कोळी राजू पावरा यांचा समावेश होता दिनांक पंचवीस पाच पंचवीस रोजी सकाळी साडेपाच शहरातील आठवडेपा शेतकरी नामे देवसिंग विजयसिंग राजपूत यांच्या शेतात एका महिलेचा खून झालेला आहे त्यानंतर आम्ही दादिच अधिकारी आमदार असतात त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता एक महिला जखमी अवस्थेत त्या ठिकाणी पडलेली होती आणि त्या ठिकाणी प्रत्यक्ष साक्षीदार मुलगा नामे निखिल पावरा हा हजर होता त्या ठिकाणी त्याचे विचारपूस केले असता त्याने सांगितले की माझी आजी नाणे दिबाई देवला पावरा माझे मामा अवलेस देवला पावरा असे ओमी या ठिकाणी राहत होतो काल दिनांक चोवीस पाच पंचवीस रोजी सायंकाळी माझ्या आजीने माश्याची भाजी बनवली होती सदर माश्याची ही कुत्र्याने खाल्ली त्यावरून माझ्या आजीसोबत माझ्या मामाचा वाद झाला होता त्यानंतर माझे मामा अवलेश पावरा याने किबाबाईचा डाकळी धनक्याने डोक्यावर पोतोंडावर मारुतीचा कोण केला आहे अशी मी सांगितली आम्ही आरोपीवर माहिती मिळाली असेल तर आरोपी त्या ठिकाणी झाला होता जंगल भागामध्ये मग आम्ही लागली चार टीम तयार केला चार ते पाच किलोमीटर भागात पुन्हा आम्ही पैसे शोधून काढला त्यावर माहिती मिळाली आम्हाला की उद्वंत सोनाऱ्याच्या शेतामध्ये सदर जो आरोपी आहे लप लपलेला अशी माहिती मिळाली त्याला आरोपीला आम्ही सर्चिंग करून शोधलं आणि ताब्यात घेतलेला आहे त्याच्याविरुद्ध अटकेची कारवाई चालू आहे आणि जी मरे महिला आहे तिच्या जावई यांनी पोर्ट स्टेशन गुन्हा नंबर पंचाहत्तरावधी पंचवीस बी एन एस कलम एकशे तीन प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे लोकनायक न्यूज